सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला गोडी गुलाबीने लग्न करण्याचे दाखवून तिचे अपहरण केले आईच्या लक्षात येताच ठाण्यात धाव घेतल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास करून अटक करण्यात आली सकाळी सात ते दुपारी साडेतीन वाजण्याच्या दरम्यान ही घटना उघडकीस आली कोर्टाकडून मजनूला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचा आदेश बजावला आहे अजय मल्लया स्वामी वय एकोणतीस राहणार भारतरत्न इंद्रानगर बेडर समाज मंदिराजवळ सोलापूर असे त्या आरोपीचे नाव आहे फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादीची वर्षाच्या मुलीला आरोपीने ती असल्याची माहिती असूनही त्याने गुरुवारी सकाळी ते दुपारी साडेतीन वाजण्याच्या दरम्यान लग्न करण्याचे आमिष दाखवून दुपारी चार नंतर फिर्यादीला मुलगी दिसेना म्हणून शोधाशोध केली मात्र ती मिळून न आल्याने तातडीने झिलरोड पोलीस ठाण्यात धाव घेतली तक्रार नोंदवली अधिकाऱ्याने जबाब नोंदवून घेऊन शोधाशोध सुरू केली चोवीस तासाच्या आत आरोपीला पकडण्यात यश आले त्याला कोर्टात उभे करून पोलीस कोठडी मागण्यात आली मात्र न्यायालयाकडून न्यायालयीन कोठडी ठेवण्याचे आदेश देण्यात आले ही बातमी संकलित केली आहे हॅलो रिपोर्टर न्यूज चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी